नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी कानदुखीच्या समस्या यावर अत्यंत साधा आणि सोपा घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे. आपले बाह्य कान असो, मध्य कान असो किंवा आतील कानाच्या संसर्गामुळे किंवा जळजळ झाल्यामुळे कानदुखी होऊ शकते. कान दुखणे सहसा मुलांमध्ये होते, परंतु ते प्रौढांमध्ये देखील होऊ शकते. आणि कान दुखणे हे एक कानावर नाही तर दोन्ही कानावर देखील परिणाम करू शकते, परंतु बहुतेक वेळा एका कानावर याचा परिणाम जास्त दिसून येतो. आणि कानातील दुखणे हे सतत ये जा करत असते किंवा सतत देखील दुखू शकते व प्रत्येकाच्या शरीरानुसार या वेदना कमी जास्त देखील असू शकतात. कानदुखीच्या लक्षणामध्ये प्रथमतः कान दुखणे, कानातून द्रव्य बाहेर पडणे व यामुळे कमी ऐकायला येणे यांचा समावेश तर असतोच, परंतु लहान मुलांना याचा प्रादुर्भाव म्हणजे ताप येणे, झोपेचा त्रास होणे, डोके दुखणे व चिडचिड वाढून अतिशय तीक्ष्ण वेदना देखील मुलांना होऊ शकतात. कान दुखण्याच्या काही सामान्य कारणांमुळे दुखापत होऊन संसर्ग, कानात जळजळ, जबडा किंवा दातांमध्ये उद्भवणाऱ्या वेदना, कानात घाण जमा होणे, मेण जमा होणे, कानात पाणी अडकणे किंवा सायनसचा संसर्ग देखील होऊ शकतो. तर असो कुठल्याही कारणामुळे जर आपल्याला हा त्रास होत असेल, कान दुखत जरी असेल किंवा इन्फेक्शन जरी झाले असेल तर यासाठी शेळीचे दूध हे खूप महत्त्वपूर्ण ठरते. तर आता प्रत्येक वेळी आपल्याला शेळीचे दूध मिळणे हे कठीण आहे, तर तुम्ही याऐवजी गाईचे दूध वापरू शकतात किंवा म्हशीचे दूध वापरले तरी देखील चालेल, परंतु कुठलेही दूध घेताना हे प्युअर असायला हवे. या दुधामध्ये कुठलीही पावडर, कुठलीही भेसळ नको याची प्रथम खात्री करून घ्या. आणि यानंतर अगदी थंड परंतु फ्रीजमधील नको असे दूध घेऊन रात्री झोपण्यापूर्वी जे कान आपले दुखत आहे त्या कानामध्ये फक्त दोन ड्रॉप टाकायचे आहेत. दहा ते पंधरा मिनिटे फक्त हे राहू द्या. यावर कॉटन बॉल लावून घ्या आणि दहा ते पंधरा मिनिटानंतर हा कॉटन बॉल पुन्हा काढून घ्या. असे आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचे आहे व दहा ते पंधरा मिनिटानंतर हा कॉटन बॉल काढून घ्यायचा आहे व सकाळी इयरबड्सने कान स्वच्छ करून घ्या. यामुळे कानदुखीच्या समस्येपासून नक्कीच सुटका होते. आणि जास्त जर इन्फेक्शन असेल, याप्रमाणे एक छोटासा कांदा घेऊन हा चिरून घ्या. मिक्सरमध्ये पाणी न टाकता हे वाटून घ्यायचे आहे व या कांद्याचे रस गाळून याप्रमाणे कांद्याचे ताजे रस तयार करा.
आणि याप्रमाणे एका चमच्यावर साधारण दोन थेंब ओरिजिनल मध घ्या आणि हे जे रस तयार करून घेतले आहे ना, हे रस यामध्ये अर्धा चमचा टाका. हे याप्रमाणे थोडेसे मिक्स करून घ्या. याप्रमाणे गॅसवर अगदी मंद आचेवर थोडेसे गरम करून घ्यायचे आहे. हे दोन्ही पदार्थ छान एकजीव व्हायला हवे. इतपत हे गरम झाले की लगेचच गॅस बंद करून हे सिरप एका स्वच्छ पात्रामध्ये काढून घ्या. याप्रमाणे हे सिरप आपल्याला तयार होऊन मिळते आणि हे संपूर्ण थंड होऊ द्या व हे संपूर्ण थंड झाले की ड्रॉपलरच्या साहाय्याने किंवा याप्रमाणे कॉटन बॉलमध्ये हे डीप करून घ्या व कॉटन बॉलच्या साहाय्याने फक्त दोन थेंब हे आपल्या कानामध्ये रात्री झोपण्यापूर्वी टाकायचे आहे. यामुळे किती भयंकर कानदुखीच्या समस्या असतील, ऐकायला जरी येत नसेल तरी देखील यापासून लगेच फायदा जाणवेल. बऱ्याच जणांना ऐकायला देखील त्रास होतो, तर हा त्रास देखील यामुळे बरा होतो. व व्हॅक्स जर जमला असेल तर ही घाण जी आहे ती चिकट घाण देखील यामुळे ओढून काढली जाते, कारण हे टाकल्यामुळे ती फुगून येते व स्वच्छ केले की लगेचच निघून जाते. तर हा उपाय आपण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच करू शकतो. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.